नमस्कार मंडळी, शेअर बाजारात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त प्राईस बघून चालत नाही, त्यामागचा व्हॉल्यूम समजणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण समजून घेणार आहोत व्हॉल्यूम अॅनालिसिसच्या मदतीने योग्य एंट्री कशी घ्यायची. मित्रांनो, त्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये समजून घेतलं होतं की व्हॉल्यूमच्या मदतीने आपण स्टॉक सिलेक्शन कशा पद्धतीने करायचं, म्हणजेच आपण स्टॉक कसे निवडायचे हे आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ बघण्या अगोदर मित्रांनो तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. मित्रांनो, त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने ड्रॉइंग काढली होती, ती सेम मी ड्रॉइंग बनवायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ड्रॉइंगमध्ये मी अशा पद्धतीने समजून सांगितलं होतं की असा तीन कॅन्डलचा आपल्याला पॅटर्न बघायचा आहे, म्हणजे जेणेकरून हायर आहे, म्हणजे एका कॅन्डलच्या वरती सेकंड कॅन्डल क्लोज करेल आणि दुसऱ्या कॅन्डलच्या वरती तिसरी कॅन्डल क्लोज करेल आणि त्यांचा व्हॅल्यूमसुद्धा मित्रांनो पहिल्या कॅन्डलचा व्हॅल्यूम जर एवढा असेल तर सेकंड कॅन्डलचा व्हॅल्यूम त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे आणि थर्ड कॅन्डलचा व्हॅल्यूमसुद्धा मोठा पाहिजे. म्हणजेच आपल्याला हे जे वरची जी कॅन्डल आहे ही सोडून आपल्याला हे जे दोन कॅन्डल आहेत मित्रांनो यांचा व्हॅल्यूम हायर हाय पाहिजे. म्हणजे जी तिसऱ्या कॅन्डलचा व्हॅल्यूम न आपण पकडता हे जे दोन व्हॅल्यूम आहेत म्हणजेच हायर हाय, तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पॅटर्न पाहिजे. आपण स्टॉक सिलेक्शन करताना हे पाहिलं होतं आणि त्याच्यात मी तुम्हाला असं सुद्धा सांगितलं होतं, ज्यावेळेस या लेवलला मार्केट येईल म्हणजेच जी फर्स्ट कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा हायला मार्केट आल्यावर एक सपोर्ट असतो आणि परत जर मार्केट खाली आलं म्हणजेच ह्या कॅन्डलचा मध्ये कुठंतरी एक पॉईंट सपोर्ट असतं, हे सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि थर्ड जो सपोर्ट आहे तो ह्या कॅन्डलचा लोला आपला आहे. म्हणजेच ह्या तिघ पॉईंटला मार्केट आल्यावरती आपण एक बाईंग कन्फर्मेशन घेऊन मगच आपण एंट्री करणार, अशा पद्धतीने आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ खास ह्या पॉईंट आपण कसे समजून घ्यायचे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपण याच्यात टाइम फ्रेम किती वापरायचा आणि कुठले कुठले पॅटर्न वापरायचे हे समजून घेणार आहोत. तर मित्रांनो मी जे काही पॅटर्न सांगणार आहे एंट्रीसाठी ते तुम्हाला समजून घ्यायचे आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. असा एखादा पॅटर्न की तो व्हिडिओच्या एंडिंगला सुद्धा तुम्हाला समजू शकेल, त्यासाठी मित्रांनो आपल्याकडं गुजरात गॅस LTDचा आपल्याकडं चार्ट अवेलेबल आहे आणि त्याच्यात हा पॅटर्न बनलेला आहे. जसं आपण सांगितलं स्टॉक सिलेक्शनमध्ये त्या पद्धतीने आपल्याला हे तीन कॅन्डल आणि खाली हायर हाय व्हॅल्यूमसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली आपल्याला हा व्हॅल्यूम आणि हा व्हॅल्यूम याच्या कम्पेअरमध्ये हा प्रिव्हियस व्हॅल्यूमपेक्षा हा वाढलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन ग्रीन व्हॅल्यूम वाढलेले आपल्याला मित्रांनो भेटलेले आहेत. त्यासाठी आपण बघा आपला हा जो लो आहे हा सुद्धा वर्क करतो आणि हा सुद्धा वर्क करतो. तर आपली जी तिसरी लेवल होती जी कॅन्डलचा मध्ये, म्हणजे तो ह्या कॅन्डलचा लो होता. तर ह्या पॉईंटला आपण मित्रांनो काय काय कन्फर्मेशन बघायचं तर ते आपण 5 मिनिटाच्या चार्टमध्ये जाऊन बघूया. अजून कुठला कुठला टाइम फ्रेम वापरायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण 5 मिनिटाचं कन्फर्मेशन कशा पद्धतीने घ्यायचं. जर समजा मित्रांनो आपण हे दोन लो जे आहेत म्हणजेच एक कॅन्डलचा हाय आणि एक कॅन्डलचा लो अशा पद्धतीने आपण मार्क केलेले आहेत. ज्यावेळेस मार्केट या ठिकाणी ह्या लोला म्हणजेच ह्या लाईनला मार्केट येतं त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बघायचे 2 ग्रीन, 2 रेड आणि 2 ग्रीन, म्हणजे 2 रेड खाली व्हॅल्यूम पण झाले पाहिजे आणि कॅन्डलसुद्धा 2 रेड आणि 2 ग्रीन झाले पाहिजेत. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी 2 रेड 2 ग्रीन झालेत, पण या ठिकाणी ह्या लाईनला टच केलेलं नाही मार्केटनी, म्हणजेच याचा अर्थ या ठिकाणी पुन्हा मार्केट खाली येऊ शकतं. तर सेम तसंच झालं मित्रांनो, मार्केट खाली येऊन ब्रेक झालं म्हणजेच इथं सपोर्ट मार्केटने घेतलेला नाही, म्हणजेच ही लाईन आपल्यासाठी आता महत्त्वाची नाही कारण त्याचा खाली मार्केट गेलेलं आहे. तर आपली जी सेकंड लाईन आहे मार्केटने ह्या लाईनला तुम्ही इथं बघू शकता ह्या कॅन्डलनी ह्या लाईनला टच केलं, म्हणजेच ह्या लाईनला टच झाल्यानंतर ना तुम्हाला 2 रेड आणि 2 ग्रीन असे कॅन्डल बघायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खाली क्लोज केलं मार्केटनी, तर आता ही लाईन आपल्यासाठी कामाची नाही, पण मार्केट परत पुन्हा येऊन ह्या मार्केटचा ह्या लाईनचा वरती क्लोज केलेलं आहे, म्हणजे तसं ह्या लाईनला वरती क्लोज केलं नव्हतं, म्हणून आपण ही लाईन पुन्हा ह्या लाईनचा आपण उपयोग करून घेणार आहोत. जर समजा या ठिकाणी जर 2 रेड आणि 2 ग्रीन बनले असत्या तर आपण या ठिकाणी एंट्री घेतली असती, पण मार्केट वर येऊन आपल्याला पुन्हा बघायचं आहे की 2 रेड आणि 2 ग्रीन कुठं बनत असतील तर आपल्याला एंट्री घ्यायची आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 रेड आणि ह्या 2 ग्रीन अशा पद्धतीने 4 कॅन्डल बनलेले आहेत. आपला जो पॅटर्न आहे तो 4 कॅन्डल मिळून आहे, म्हणजेच 2 रेड आणि 2 ग्रीन. तुम्ही इथं खाली सुद्धा बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 रेड व्हॅल्यूम पण आहेत आणि 2 ग्रीन व्हॅल्यूम सुद्धा आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या 4 कॅन्डलचा आणि 4 व्हॅल्यूमचा पॅटर्न या ठिकाणी निवडायचा आहे. हा पॅटर्न तुम्हाला भेटल्यानंतर ना मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. ती कुठल्या कॅन्डलला घ्यायची आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर ही जी रेड कॅन्डल आहे म्हणजेच ही फर्स्ट कॅन्डल आणि ही सेकंड रेड कॅन्डल आणि ही म्हणजे हीच लास्ट तुमची सेलिंग कॅन्डल असेल, जी तुमची लास्ट सेलिंग कॅन्डल असेल त्या कॅन्डलचा वरती तुमचं एंट्री असेल आणि त्याच कॅन्डलचा खाली तुमचा स्टॉप लॉस असेल आणि टार्गेट तुमचं 1:1:3 अशा पद्धतीने तुमच्या इच्छेनुसार तुम्ही टार्गेट घेऊ शकता. पण मी सजेस्ट करेल की जास्तीत जास्त तुम्ही 1:3 आणि कमीत कमी 1:2 तरी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याकडं जो दुसरा चार्ट आहे तो अडानी पोर्टचा आहे आणि तुम्ही सेम बघू शकता या ठिकाणी आपल्याला हायर हाय व्हॅल्यूम बनलेला आहे या ठिकाणी. म्हणजेच हे जे 3 कॅन्डल जो आपण पॅटर्न म्हणत होतो त्या पद्धतीने हा हायर हायचा पॅटर्न बनलेला आहे. आणि तुम्ही इथं खाली बघू शकता या व्हॅल्यूमपेक्षा हा प्रिव्हियस व्हॅल्यूम मोठा आहे, म्हणजेच या ठिकाणी हायर हाय बनलेला आहे. तर आपला हा लो आणि हा हाय म्हणजे हे दोन आपले लेवल झालेत. म्हणजे मी जसं सांगितल्याप्रमाणे मार्केट इथून किंवा इथून वर जाणार आणि जी एक मध्ये पण मी एक लेवल सांगितली होती ती लेवल म्हणजे ह्या कॅन्डलचा लो. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी 3 लेवल ड्रॉ करू शकता. तर आता आपण 2 लेवल ड्रॉ केलेले आहेत. तर आपण ही तिसरी लाईन या ठिकाणी मारून घेऊया आणि नंतर तुम्हाला 5 मिनिटात जायचं आहे. 5 मिनिटात गेल्यानंतर आपण एकदा कन्फर्म करून घेऊया की किती तारखेला बनलेला आहे. 16 आणि 17 या 2 तारखेला आपला स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ज्यावेळेस पॅटर्न बनेल त्या दिवसापासून म्हणजेच ह्या दिवसाला 17 तारखेला मार्केट क्लोज झालं त्यानंतर हा स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये येईल. वॉचलिस्टमध्ये आल्यानंतर ना आपल्याला त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन करायचं आहे 18 तारखेपासून. ज्यावेळेस ह्या तिघं लाईनजवळ मार्केट येईल त्यावेळेस आपल्याला 2 ग्रीन 2 रेड अशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न बघायचा आहे 5 मिनिटात आणि 3 मिनिटात. पण सध्या आपण 5 मिनिटात बघतोय. जर 5 मिनिटात जर भेटत नसेल तर तुम्हाला 3 मिनिटंसुद्धा बघायचं आहे. जर बघू शकता ही जी वरची लाईन होती त्याच्या खाली मार्केटने डायरेक्टली ब्रेकआउट करून क्लोज केलं, त्यामुळे आपल्याला ही लाईन व्हॅलिड नाही म्हणून आपण ही लाईन डिलीट मारतोय. आणि परत तुम्ही बघू शकता की जी आपली खालची लाईन होती म्हणजेच जी आपली सेंटरची जी लेवल होती त्या ठिकाणी मार्केट आलं, मार्केटने टच केलं आणि आपल्याला या ठिकाणी 2 रेड आणि 2 ग्रीन अशा पद्धतीने आपल्याला बघायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी 2 रेड आणि हे 2 ग्रीन. तर तुम्हाला ह्या पहिल्या फर्स्ट जी रेड कॅन्डल आहे त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. जर तुमचा टॉप लॉस मोठा होत असेल तर तुम्हाला हा पॅटर्न सोडून परत ज्यावेळेस म्हणजे सेकंड वेळेस म्हणजे दुसऱ्यांदा ज्यावेळेस परत 2 रेड आणि 2 ग्रीन बनत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री घ्यायची आहे, म्हणजेच जेणेकरून तुमचा टॉप लॉस हा छोटा होईल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की 2 रेड आणि 2 ग्रीन बनले तर म्हणजे तुमची एंट्री ह्या फर्स्ट कॅन्डलला म्हणजे लास्ट सेलिंग कॅन्डलला असेल. तसेच सेम या ठिकाणी तुम्ही इथं पण बघू शकता 2 रेड 2 ग्रीन बनलेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी तुमची लास्ट सेलिंग कॅन्डलला एंट्री होईल. तर आपण या ठिकाणी बघूया आहे, याला जर तुम्ही एंट्री घेतली असती आणि त्याच रेड कॅन्डलचा खाली आपण टॉप लॉस लावतो तर तुम्हाला या ठिकाणी 1:2 1:3 टार्गेट भेटलेलं आहे. म्हणून तुम्हाला टॉप लॉस खूप छोटा असणे गरजेचं आहे. म्हणून जर तुम्हाला अशी मोठी कॅन्डल दिसत असेल तर थोडं अवॉइड करा. म्हणजे छोटी कॅन्डल असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एंट्री बिंदास घ्या. जरी SL hit झाला तरी पण तुमचे जास्त पॉईंट जाणार नाहीत, कारण तुमचा इथं जो मोठा SL होत होता तो या ठिकाणी छोटा झालेला आहे. म्हणून काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. आणि हा पॅटर्न 80 ते 90% व्यवस्थित म्हणजे चांगला वर्क करतो, त्यामुळे तुम्हाला ह्या पॅटर्नवरती विश्वास ठेवायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी हे दोन लाईनने असे प्रकारे वर्क केलं आहे. तर मी जास्त तुम्हाला लांबचं एक्झाम्पल पण देत नाही. ह्याच लाईननी तुम्ही बघू शकता 23 एप्रिलला, म्हणजेच मी ज्या दिवशी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवशीसुद्धा ह्या लाईनला मार्केटने रिस्पेक्ट करून मार्केट वरती गेलेलं आहे. म्हणजेच आपली एंट्री झाली का आपण ते बघूया. तुम्ही बघू शकता ज्यावेळेस मार्केटने ह्या लाईनला टच केलं त्यावेळेस 2 रेड आणि 2 ग्रीनचं फॉर्मेशन आपल्याला पाहिजे, तर ते या ठिकाणी काही आपल्याला दिसत नाही. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं 5 मिनटं आणि 3 मिनटं. आत्तापर्यंत आपण 5 मिनिटाचे एक्झाम्पल बघितलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी बघूया 3 मिनिटात आपल्याला तो पॅटर्न भेटतोय का. तुम्ही या ठिकाणी बघू शकता 2 रेड 2 ग्रीन आहेत, पण आपल्याला हे जी लाईन आहे म्हणजेच हा जो सपोर्ट आहे याला मार्केटने टच केलेलं नाही, म्हणजेच या ठिकाणी आपली एंट्री होत नाही. तर मार्केटने टच केलं ह्या रेड कॅन्डलला, तुम्ही बघू शकता मार्केटने ज्यावेळेस ह्या लाईनला टच केलं त्यावेळेस आपल्याला 2 रेड 2 ग्रीन पाहिजे. म्हणजेच तुम्ही बघू शकता हे 2 रेड आणि 2 ग्रीन असा आपल्याला या ठिकाणी पॅटर्न पाहिजे, तो आपल्याला भेटलेला आहे. 2 रेड 2 ग्रीन. खाली पण तुम्ही बघू शकता व्हॅल्यूम 2 रेड आणि 2 ग्रीन. अशा पद्धतीने तुम्हाला बघायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपली एंट्री झाली ही लास्ट सेलिंग कॅन्डलला, म्हणजेच या ठिकाणी बघा तुम्ही आता तुम्हाला 1:3 टार्गेट पाहिजे, म्हणजे ह्या लास्ट सेलिंग कॅन्डलला तुमची एंट्री झाली. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलमध्ये वरती क्लोजिंग झालं आणि लगेच सेकंड कॅन्डलने आपल्याला एंट्री दिली. या पद्धतीने तुम्हाला ज्या सेलिंग कॅन्डलला तुमची म्हणजे ज्या सेलिंग कॅन्डलचा हायला तुमची एंट्री होणार त्या सेलिंग कॅन्डलचा लोला तुमचा टॉप लॉस असणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी 1:2 भेटलेलं आहे, 1:3 पण भेटलं आहे आणि 1:4 5 सुद्धा भेटलेलं आहे. पण मी सजेस्ट करेल तुम्ही जास्तीत जास्त 1:3पर्यंत थांबा आणि कमीत कमी 1:2 तरी पाहिजे, 1:1. मित्रांनो, अशा पद्धतीने Volume Analysis करून तुम्हाला योग्य पद्धतीने एंट्री घेण्यास मदत होईल. मित्रांनो, Volume Analysis हे शेअर ट्रेडिंगचे एक शक्तिशाली हत्यार आहे. जर तुम्हाला अजून अशा टेक्निकल टूल्स व्हिडिओ पाहायला आवडतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.